श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे शनी जयंती. त्याचबरोबर या महिन्यामधली म्हणजे वैशाख महिन्यातील अमावस्या देखील या दिवशी आलेली आहे. या अमावस्येला वैशाख अमावस्या, दर्श अमावस्या असंही म्हटलं जातं. पहा, शनी जयंती ही शनिदेवांना समर्पित आहे. या दिवशी शनिदेवांची विशेष अशी पूजा केली जाते. शनी जयंती ही या दिवशी शनिदेवांचा जन्म झाला आणि त्यामुळेच या दिवशी शनी जयंती साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अमावस्या देखील आहे. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु प्रत्येक अमावस्येचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. तर पहा, उद्या गुरुवार आहे, त्याचबरोबर उद्या शनी जयंती आहे आणि ही अमावस्या देखील आलेली आहे. याचमुळे या अमावस्येचं महत्त्व देखील वाढलेलं आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे, त्याचबरोबर आपल्या पितरांना देखील समर्पित आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी काही सेवा आणि उपाय देखील करायचे आहेत. आपल्याला असा हा एक प्रभावशाली उपाय करायचा आहे. मुलांवरून अशी ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. ही वस्तू जर आपण मुलांवरून अमावस्या दिवशी उतरून टाकली तर सर्व दोष अडचणी दूर होतील, अभ्यासात नोकरीत खूप प्रगती होईल आणि मुलांच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची चिंता असते. आपल्या मुलांनी आपल्या मनासारखं वागावं आणि आपण सांगेल त्या गोष्टी त्यांनी ऐकाव्यात, त्यांची खूप प्रगती व्हावी. मुलांना कोणत्याही प्रकारचे नजरदोष लागू नये, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. आणि म्हणूनच पहा, मुलांचा हट्टीपणा, चिडचिडेपणा हा दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे ना, म्हणजे हा अमावस्येचा जो उपाय आहे ना, हा नक्की करायचा आहे. कारण प्रत्येक अमावस्येला आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आपण जर हे उपाय केले आणि मुलांचे प्रयत्न जर चालू राहिले तर मुलांची प्रगती होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. तर पहा, यामुळेच आपल्याला ही जी मी वस्तू सांगणार आहे तर ती मुलांवरून तुम्हाला उतरवून टाकायची आहे. अगदी मुलं लहानातील लहान असू द्या किंवा मोठ्यातील मोठे असू द्या, प्रत्येकाला नजरदोष हा लागला जातो. तर पहा, लहान आपण म्हणतो लहान मुलगा आहे मग त्याला नजर लागू शकते, मोठ्या मुलांना कसं काय नजर लागेल, पण असं अजिबात नाही. मोठ्या मुलांना अगदी लग्न झालेली मुलं जरी असतील तरीसुद्धा तुम्ही त्यांच्यासाठी हा उपाय करू शकता. त्यांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या प्रगतीत येणारे अडथळे दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर पहा, दोष नजर दोष जे आपण म्हणतो तर ते फक्त बाहेरच्या व्यक्तीकडूनच मुलांना लागतात असे अजिबात नाही, तर आपल्या घरातील आईवडिलांची नजर देखील मुलांना लागते, आजी आजोबांची म्हणजे घरातील जे व्यक्ती आहेत त्यांची नजर देखील आपल्या मुलांना लागत असते, त्यामुळे त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे, म्हणजे सकाळी 12च्या आतच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तुम्हाला शिजवायचे आहेत, धुण्याची तुम्हाला गरज नाही. तर हे तांदूळ तुम्हाला जेवढे उतरायला लागणार आहेत तेवढेच शिजवायचे आहेत आणि त्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मीठ किंवा तेल हे टाकायचं नाही. तर पहा, तुमच्या घरामध्ये जर दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी दोन मोठी तांदूळ घेऊ शकता. एकच मुलगा असेल तर एकच मोठ तांदूळ शिजवा, परंतु तो तांदूळ शिजवलेला जेवढा तुम्ही शिजवला आहे तेवढाही तुम्हाला उपायासाठी वापरायचा आहे. तो भात शिजवलेला शिल्लक ठेवायचा नाही किंवा मुलांना खायला देखील द्यायचा नाही, तो फक्त उपायासाठी शिजवायचा आहे आणि तेवढा शिजवायचा आहे जेवढा आपल्याला लागणार आहे. त्यानंतर तो भात तुम्हाला एका प्लेटमध्ये किंवा द्रोणमध्ये काढून घ्यायचा आहे. पहा, हा भात काढल्यानंतर तुम्हाला सकाळी 12च्या आत तुमच्या मुलांवरून उतरवायचा आहे. मुलांवरून उतरवताना डोक्यापासून तर खाली पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला उतरवायचा आहे. उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. तर पहा, आता हे एक मुलासाठी झालं. दोन मुलं जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्हाला वेगवेगळ्या प्लेटमध्ये वेगवेगळा भात घ्यायचा आहे आणि तो मुलांच्या डोक्यापासून तर खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवायचा आहे. एकच भात दोन्ही मुलांवरून उतरवायचा नाही. एकत्र तुम्ही भात शिजवू शकता, परंतु तुम्हाला मुलांवरून उतरवताना वेगवेगळ्या प्लेटमध्ये घ्यायचा आहे. त्यानंतर हा भात तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. घराच्या बाहेर जिथे पशुपक्षी येतात, कुत्रे येतात, तिथे तुम्ही त्याला ठेवायचा आहे किंवा मग तुम्ही तुमच्या टेरेसवर सुद्धा किंवा कावळे यांच्यासाठी ठेवू शकता. पहा, असा हा उतारा जो आहे तर तो प्रत्येक अमावस्येला केला जातो आणि सकाळी 12च्या आतच हा भाताचा उतारा केला जातो. मुलांना पूर्व पश्चिम दिशेने बसून त्यानंतरच हा उतारा करायचा आहे किंवा तुम्ही उभा करून सुद्धा हा उतारा करू शकता. अशा पद्धतीने हा उतारा प्रत्येक अमावस्येला करायचा आहे. आता पहा, बऱ्याच जणांची मुलं ही स्वतःजवळ नसतात, म्हणजे शिकण्यासाठी बाहेरगावी असतात किंवा आजी आजोबांकडे असतात. तर मुलं आजी आजोबांकडे असतील तर त्यांच्याकडे आजी आजोबांनी जरी त्यांच्यासाठी हा उपाय केला तरी चालेल. आता मुलं बाहेरगावी हॉस्टेलला आहेत तर मग तुम्ही त्यांच्यासाठी त्यांचा फोटो असेल तर त्या फोटोवरून हा उतारा करू शकता. बघा, हा प्रश्न देखील येईल की किती वर्षापासून हा उतारा केला पाहिजे, किती वर्षाच्या मुलापासून. तर अगदी 1 महिन्याचं जे बाळ आहे त्या बाळापासून ते लग्न झालेले मुलं जे असतील मोठ्यातील मोठे त्यांच्यासाठी सुद्धा हा उतारा तुम्ही करू शकता. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.